कोनसरी परिसरात उद्योग उभारणीसाठी सुपीक जमीन देण्यासाठी नागरिकांचा विरोध असतानाही काही दलाल सक्रिय होऊन लहान मोठ्या शेतकऱ्यांना हेरून जमीन कंपनीला देण्यासाठी गावागावात फिरतायत. असं सोमनपल्ली गावात दलाली करण्यासाठी आलेल्या तिघांना गावकऱ्यांनी चांगलाच चोप दिला. दलाली करणाऱ्यांमध्ये चाणाक्ष डोनुजी संदुकवार राहणार आलापल्ली आंबोली येथील सेवानिवृत्त ग्रामसेवक अरुण विठ्ठल उंदीरवाडे आणि शिवराम नारायण बारसागडे राहणार चामोर्शी या तिघांचा समावेश आहे. चामोर्शी तालुक्यातील लोहखनिज उद्योगाकरिता कोनसरी लगतच्या गावखेड्यातील शेतजमिनी उद्योगाकरिता शासन हस्तगत करून मोजणी करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना महिलांनी या अगोदर रिकाम्या हातानं पाठवल्याची घटना घडली आहे. उद्योगासाठी जमीन दिल्यावर आम्ही जायचं कुठं, जगायचं कसं? आमचा उदरनिर्वाह शेतीवरच अवलंबून आहे. भूसंपादनावरून शेतकऱ्यांमध्ये खदखद व्यक्त होत होती. विकासाला आमचा विरोध नाही. लोह खनिजावर आधारित उद्योगांमुळे जिल्ह्याची ओळख बदलत आहे, परंतु यासाठी जर आमची सुपीक शेतजमीन सरकार घेत असेल तर आम्ही जायचे कुठे, असा प्रश्न चामोर्शी तालुक्यातील शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. या परिसरात उद्योगाकरिता प्रशासन मोठ्या प्रमाणात भूसंपादन करणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. MAHANEWS सेवन करिता bureau report, Chamorshi, Gadchiroli.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.